पुणे शहरातील कोंढवा परिसरातील काकडे वस्ती अवैध दारू विक्रीवर कारवाई करताना पोलिसांच्या हाती मोठे गबाळ लागल्याने एकच खळबळ उडाली. गली क्रमांक 2 मधील एका घरावर छापा टाकला असता दारू साठ्यासह तब्बल 1,85,950 रुपयांची रोख रक्कम पोलिसांना आढळून आली. कोंढवा पोलिसांनी काकडे वस्तीत अमर कौर उर्फ मद्री सिंग दादासिंग जुनी, वयवर्ष 55, हिच्या घरी पुन्हा बेकायदा गावठी दारूची विक्री सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अफरोज पठाण आणि त्यांच्या पथकाने सायंकाळच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत सुमारे 3.5 लाख रुपये किमतीची देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला. झडती दरम्यान घरातील बेडरूम मधील कपाट उघडताच पोलिसांना मोठ्या प्रमाणावर नोटांचे बंडल दिसून आले. रोकड इतक्या मोठ्या प्रमाणावर असल्याने पोलिसांनी तत्काळ नोटा मोजण्याचं मशीन मागवले. रात्री उशिरापर्यंत मोजदाद केल्यानंतर एकूण 1,85,950 रुपये इतकी रक्कम आढळून आली. या संपूर्ण कारवाईचा व्हिडिओही समोर आला असून त्यात पोलीस एका खोलीत रोकड मोजताना दिसत आहेत. या प्रकरणी अमरकौर जुनी, दिलदार सिंग दादासिंग जुनी आणि देवाश्री जुनी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी एका महिलेसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून रोकडचा स्रोत आणि अवैध दारू विक्रीशी असलेला संबंध याबाबत सखोल चौकशी सुरू आहे. अमरकौर हिच्यावर यापूर्वीही बेकायदा दारू विक्री प्रकरणी कारवाई झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रकरणावर रोकड आढळून आल्याने पोलिसांनी प्राप्तिकर विभागालाही याची माहिती दिली असून काळ्या पैशाचा व्यवहाराचा तपास होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे कोंढवा परिसरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास कोंढवा पोलीस करत आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिजनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिजनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिजनचा माल हा आम्ही या जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एक महिला व दोन जेंट्स आहेत. त्याचं प्रोसेस चालू आहे. FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे. याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.